आम्ही धनकवडीचे भाई आहोत, आमच्या नादीला कोणी लागलं तर आम्ही त्याला जिता सोडणार नाही, असे म्हणत परवा दिवशी मध्यरात्री धनकवडीत तब्बल दहा ते पंधरा दुचाकी व चार चाकी अ, गाड्या हे फोडण्यात आले. त्यानंतर सहकारनगर पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने सीसीटीव्हीच्या विश्लेषणाद्वारे, इन्व्हेस्टिगेशनद्वारे आरोपींचा शोध घेत आज दोन आरोपी अ, अ, दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याबरोबरच त्यांचे तीन अल्पवयीन साथीदारांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. रोहित आढाव व सुधीर बाप्पू सावंत असे ह्या आरोपींचं नाव आहे. त्यांनी अ, अ, दहशत निर्माण करण्यासाठी हे गाड्या फोडण्यात आले, अ, त्यांनी फोडलेले अ, फोडलेले होते. अ, जे अ, सहकारनगर पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलेलं आहे की सर, अशा आरोपींवर आमची आता कडक नजर असणार आहे व आम्ही अशा आरोपींना वेळोवेळी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेऊन अशा घटनांना रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.